मुंबई जिल्हा नियोजन बैठकीमध्ये आमदार दिलीप लांडे हे संतापल्याचं पाहायला मिळालं. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार दिलीप लांडेंनी बजेटचा पेपर फाडलाय. 4 वर्षापासून विभागातील रखडलेली कामं होत नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली. पालकमंत्री mangalprabhat lodha यांच्यावर टीका करत त्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकला.
शासनाच्या जागा लोकांच्या हिताच्या आहेत, नागरिक सुविधांसाठी आहेत, ज्या हितासाठी त्या राखीव आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजेत. परंतु 4 वर्षामध्ये साधा नामफलक लावायला जिल्हा नियोजन समितीच्या प्रशासनाला वेळ नाहीये, त्यांच्याकडे निधी नाहीये. पण अशा पद्धतीने जर निधी नसेल तर या ठिकाणी सदस्यांना काजू बदाम खायला निधी कुठून येतो? तो नाश्ता का दिला जातो? फक्त सदस्यांना काजू बदाम खायला घालून त्यांचा आवाज बंद करायचा आणि जनतेच्या हिताची कामं करायची नाही. आणि म्हणून अशा समितीवरती, अशा बैठकीवरती या ठिकाणी मी बहिष्कार टाकला.